भारतीय जनता पक्षाकडून आम्हाला एक विश्वास हवा आहे आणि सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सुटले पाहिजे. ठाकरे साहेबांचा साथ सोडण्याचा एकच हे आहे की संवाद नाही आहे. संवाद असला पाहिजे, कार्यकर्त्याबरोबर बोलणं झालं पाहिजे.
कारण असं काही नाही, आम्हाला फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाने आणि त्यांच्याशी प्रभावित होऊनच आम्ही त्या.
ठाकरेंच्या शिवसेनेला भाजपाने आज मुंबईत मोठा धक्का दिला आहे. ईश्वर तायडे आणि आकांक्षा शेट्टी या दोन माजी नगरसेवकांचा आज भाजपमध्ये प्रवेश झाला आहे. अशावेळी या दोन्ही नगरसेवकांशी आपण संवाद साधतोय आणि जाणून घेतोय नक्की त्यांनी हा प्रवेश का केलाय. शिवसेनेतनं तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केलाय, काय कारण?
सबका साथ सबका विकास. आपल्या विभागाची कामं करायची असेल, आपल्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचा असेल तर सत्तेची जोड लागते आणि ती सत्ता सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवण्याकरता मी हा निर्णय घेतलेला आहे.
मात्र भविष्यामध्ये भाजपाकडनं काय वाटतं, कशा प्रकारचा प्रतिसाद तुम्हाला हवा आहे भाजपा पक्षाकडनं?
भारतीय जनता पक्षाकडून आम्हाला एक विश्वास हवा आहे आणि सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सुटले पाहिजे. जो दलित, पीडित, बहुजन समाजातला कार्यकर्ता आहे, जो ह्या सत्तेपासून लांब आहे, त्यांच्यापर्यंत सत्ता पोहोचली पाहिजे, त्यांच्या दारापर्यंत, हा आमचा विश्वास आहे.
ठाकरेंकडचा साथ सोडायचं कारण काय, काय नक्की चुकलं ठाकरेंचं?
ठाकरे साहेबांचा साथ सोडण्याचा एकच हे आहे की संवाद नाही आहे. संवाद असला पाहिजे, कार्यकर्त्याबरोबर बोलणं झालं पाहिजे. कारण आम्ही लढतो रोड रस्त्यावरचे, तर लढता असताना त्याच्या पाठीवर थाप पाहिजे. ती थाप मिळाली नाही, संवाद नाही, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला.
ताई, तुम्ही प्रवेश केला, ठाकरेंची साथ सोडली आहे. सध्या बघायला गेलो तर दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा आहे, अशात तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केलाय, काय कारण आहे, काय सांगाल?
संवाद हाच कारण आहे आणि जनतेच्या विकासासाठी सबका साथ सबका विकास हेच आहे आमचं आणि त्या कारणासाठीच आम्ही हा पाऊल घेतलेला आहे.
मात्र शिंदेकडूनही संधी होती, कारण की शिवसेना आज त्यांच्याकडे आहे, तर तिथे आता तुम्ही भाजपमध्ये आलात, काय कारण?
कारण असं काही नाही, आम्हाला फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाने आणि त्यांच्याशी प्रभावित होऊनच आम्ही ते आलो.
एकंदरीतच काय तर हा जो निर्णय आहे तो विकासासाठी घेतला आहे आणि म्हणून भाजपमध्ये प्रवेश केला आहे असं दोघंही या माजी नगरसेवकांचं म्हणणं आहे. अशावेळी भविष्यात मुंबईकर यांच्या या निर्णयाला साथ देतात का हे पाहणंच उत्सुकतेचं असणार आहे. बघत रहा लोकमत मुंबई.